पुन्हा एकदा जाऊयात, मनश्री पाठक सभास्थळावरून आपल्या सोबत आहेत. मनश्री, आपण बघितलं काही बोलक्या प्रतिक्रिया आता तू सुद्धा ऐकल्या असतील. दहिसर नाका असेल, बोरिवली असेल, त्याचबरोबर मीरा रोडचा मुख्य चौक असेल, या ठिकाणी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं जमायला सुरुवात झाली आहे. राज ठाकरेंचं तिथं जंगी स्वागत होणार आहे, तर ज्या ठिकाणी सभा होणार आहे तिथं सुद्धा एक प्रफुल्लित आणि वेगळं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. मराठीचा सन्मान घेऊन, मराठीचा अभिमान घेऊन तिथं प्रत्येक जण दाखल झालेला आहे. मनश्री,
नक्की मराठीचा सन्मान घेऊन प्रत्येक जण दाखल झालाय, जे मी वारंवार बोलते. परत एकदा आपण दृश्यांकडे जाऊयात की अनेक जण जे अमराठी आहेत विशेषतः ते या सभेला येताना आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यासोबतच काही व्यावसायिक असतील, काही दुकानदार असतील, ते सुद्धा या सभेला आलेले आहात. मला सांग की तुझी मातृभाषा मराठी आहे का?
हो.
आणि मीरा भाईंदर मधलाच रहिवासी आहे?
हा.
तुम्ही कुठे आलात?
तिथं मीरा रोडच.
मीरा रोडचे आहात. तुमची मातृभाषा मराठीच आहे.
मराठीच आहे.
आता मीरा रोड मध्ये मराठी ऐकायला मिळतंय का बऱ्यापैकी?
काय बोलला तुम्ही? काय बोलले मला कळालं नाही. मला
मराठी ऐकायला मिळतं का मीरा रोड मध्ये आता?
ती आहे, मी मराठीच आहे मी.
अच्छा
हा, आणि राजसाहेबांचा खास मी सेवक आहे मी.
अच्छा, तुमची मातृभाषा कुठली आहे?
माझी मरा मराठीच आहे माझी.
अच्छा, आता शिकला?
हो, हा, मी खुद मराठी आहे तर.
अच्छा, बर. तर त्याच्यामुळे आपण बघतोय की इथली जी प्रतिक्रिया आहेत त्या आपण मराठीच असल्याचं ते सांगतायत. इतकंच नाही तर सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा सुद्धा आनंद आपल्याला बघायला मिळतो आहे. मला सांगा की तुम्ही मीरा रोड मध्ये किती वर्षांपासून राहतात, इथलेच रहिवासी आहात का? आणि आधी कसं चित्र होतं, आता काही फरक पडलाय का मीरा रोड मध्ये?
चित्र मस्त आहे.
फरक वाटतोय?
हा, फरक वाट
काय फरक पडला का मीरा रोडचा?
पडला पडला फरक पडला आणि मी वीस वर्ष झालं इथं राहतोय मीरा रोडमध्ये.
बर बर, काय व्यवसाय करता तुम्ही?
व्यवसाय नाही, नोकरी करतो, बी एस टीमध्ये होतो. हा हा व्यवस्थित आहे.
आधीचं चित्र कसं होतं मीरा रोड मधलं? मराठी बोललं जायचं सरसकट?
मराठी बोलायला काय
आता आग्रह आहे मराठीसाठी?
नाही, आग्रह नाही, मराठी बोललं पाहिजे.
मराठी बोललं पाहिजे अशी सगळे सर्वसाधारणतः प्रतिक्रिया आहे. मला सांगा की तुमचं नाव काय आहे? मीरा रोड मधलं आधीचं चित्र कसं होतं, आताचं चित्र कसं आहे?
मीरा रोड आहे.
हा, मीरा रोडचे आहात तुम्ही, बोलणार का?
मीरा रोडच आहे.
मीरा रोड मधलं आधीचं चित्र कसं होतं, आताचं चित्र कसं आहे?
काय जसं आहे तसंच आहे का, त्यात बदल नाही आहे, फरक पडत नाही.
काय फरक पडला नाही?
म्हणजे जे नॉर्मल जे आहे तेच आहे.
बर,
एखाद्या घटनेमुळे कुठलं चित्र बदलत नाही.
पण मराठीचा आग्रह धरला जातो आता मीरा रोड मध्ये.
ते बरोबरच आहे का महाराष्ट्रामध्ये मराठी असली पाहिजे. आपल्या पूर्ण भारत देशामध्ये जी काही भाषावर रचना आली त्याप्रमाणे महाराष्ट्रात जर मराठी असेल तर तीच पहिली स्वीकारणं आवश्यक आहे. कोणाला जबरदस्ती नाही आहे, पण बोलता आली पाहिजे. मी जर इतर राज्यामध्ये गेलो तर त्या भाषेचा मला आदर असलाच पाहिजे आणि मला बोलता आली पाहिजे. तसं महाराष्ट्रामध्ये येणारा जो कोणी असेल, अदर भाषिक कोण असेल, तर त्यांनी ती शिकली पाहिजे. भाषा शिकणे आणि बोलणे हा फरक आहे. बोलता आली पाहिजे कंपल्सरी त्याला.
नक्कीच, त्याच्यामुळे भाषा बोलता आली पाहिजे असं इथल्या सगळ्यांचं म्हणणं आहे. जर पुन्हा एकदा आपण दृश्यांकडे बघितलं तर खूप मोठी गर्दी झालेली आहे. त्यासोबतच स्टेज सुद्धा सज्ज झालेला आहे. विशेषतः Raj Thackeray यांची जेव्हा जेव्हा सभा असते तेव्हा अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा, त्यांचा पुतळा तर आहेच, त्यासोबतच प्रबोधनकार ठाकरे यांचा देखील पुतळा यांची देखील प्रतिमा त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला जे नेहमीचे औपचारिकता असेल कार्यक्रमाच्या सुरुवातीची ती पार पाडल्यानंतर राज ठाकरेंची सभा सुरू होईल. मात्र या राज ठाकरेंच्या सभेच्या आधीची जे काही जल्लोष आहे, जे काही स्वागत आहे तो मात्र आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेला आहे. आताची जी माहिती आपल्याला मिळते त्यानुसार Raj Thackeray हे आता खेरवाडी म्हणजे बांद्रा खेरवाडी या ठिकाणापर्यंत पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात म्हणजे साधारणतः अर्धा ते पाऊण तासामध्ये Raj Thackeray हे या सभास्थळी दाखल होतील.
अगदी मनश्री, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. आपण बघूयात की Raj Thackeray यांचा दौरा कोणकोणत्या अंगानं खास आहे, कारण आपल्याला माहित आहे ठाकरे बंधूंचा विजय मेळावा झाला पाच तारखेला आणि त्यानंतर आठ तारखेला मीरा रोडमध्ये मराठी भाषेसाठी एक आक्रमक अशा प्रकारचा मोर्चा निघाला आणि त्यानंतर Raj Thackeray मीरा रोडला जातात. ही दृश्य आपण बघतोय Raj Thackeray यांची यांच्या कॉन्व्हॉयची ही दृश्य आहे. त्यांचा हा ताफा या ठिकाणी बांद्राच्या पर्यंत पोहोचलेला आहे, बांद्रापर्यंत पोहोचलेला आहे. तर दुसरीकडे ही दृश्य आपण बघतोय की दहिसर नाका या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मनसेचे कार्यकर्ते जमलेले आहेत.
एक नारा दिल से, मनसे मनसे, एक नारा दिल से, मनसे मनसे.
आपण बघतोय मनसे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी करताना दिसत आहेत. उत्साह आहे मनसेच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये. राज ठाकरेंचा दौरा कसा असणार आहे त्यावर एक नजर टाकूया. आपण बघूयात Raj Thackeray यांचा दौरा कसा आहे. जिथे परप्रांतीयाला मारहाण झाली त्याच ठिकाणापासून दोनशे मीटरवर Raj Thackeray, मनसे अध्यक्ष Raj Thackeray सभा घेणार आहेत. सभेआधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करतील. त्याचबरोबर शक्ती प्रदर्शन करत बाईक रॅली सुद्धा होणार आहे. राज ठाकरेंच्या हस्ते मनसेच्या एका शाखेचं उद्घाटन सुद्धा केलं जाणार आहे. तर शाखेच्या उद्घाटनानंतर राज ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. त्यामुळे मीरा रोडमध्ये Raj Thackeray काय गर्जना करणार, Raj Thackeray काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण मराठीसाठी राज ठाकरेंनी नेहमीच आक्रमक भूमिका घेतली आहे, मनसेनं नेहमीच आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि त्यामुळे राज ठाकरेंच्या आजच्या सभेकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलंय. तर दुसरीकडे राज ठाकरेंचा ताफा बांद्रा परिसरामध्ये पोहोचलेला आहे, तो आता मीरा रोडच्या दिशेने जातोय. त्याचबरोबर राज ठाकरेंचं ठिकठिकाणी स्वागत सुद्धा केलं जाणार आहे. बोरिवली असेल, दहिसर असेल या ठिकाणी राज ठाकरेंचं स्वागत केलं जाणार आहे आणि त्यामुळे आजच्या राज ठाकरेंच्या मीरा रोड दौऱ्याकडे सगळ्यांचं लक्ष लागल्याचं पाहायला मिळत आहे.
तर दोन ही दृश्य बघतोय, एकीकडे राज ठाकरेंचा ताफा हा मीरा रोडच्या दिशेनं निघालेला आहे, तर दुसरीकडे दहिसर नाका परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर मनसेचे कार्यकर्ते जमा झाल्याचं पाहायला मिळत आहे. राज ठाकरेंच्या जिंदाबादच्या घोषणा मोठ्या प्रमाणावर मनसे कार्यकर्ते देताना दिसत आहेत. ही तीन दृश्य आपण बघतोय, एकीकडे बाईक रॅलीसाठी सज्ज असलेले सगळे मनसेचे पदाधिकारी, तर दुसरीकडे मधल्या दृश्यांमध्ये आपण बघू शकताय की कशा पद्धतीनं राज ठाकरेंचा हा ताफा मीरा रोडच्या दिशेनं रवाना होतोय, तर तिसरीकडे Raj Thackeray यांच्या स्वागतासाठी जमलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हे सगळे कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह पाहायला मिळतोय. मराठीसाठी आठ जुलैला मीरा रोडमध्ये मीरा रोड वासीय मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळत होतं आणि त्यानंतर मराठीसाठी राज ठाकरेंनी घेतलेली आक्रमक भूमिका महाराष्ट्रानं पाहिली होती आणि त्याचमुळे राज ठाकरेंचा हा मीरा रोडचा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. Raj Thackeray काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यानंतर बघूयात आताच्या घडीची एक मोठी बातमी. मनसे अध्यक्ष Raj Thackeray सांताक्रूज इथं पोहोचलेले आहेत. Raj Thackeray सांताक्रूजला पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये Raj Thackeray बोरिवलीला पोहोचतील. बोरिवलीमध्ये सुद्धा Raj Thackeray यांचं जंगी स्वागत केलं जाणार आहे. मीरा रोडमध्ये राज ठाकरेंची सभा आहे, त्यासाठी शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानापासून ते रवाना झाले, ते आता सांताक्रूजमध्ये पोहोचलेले आहेत.